नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा नगर परिषद दीनदयांत योजनेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
लोणावळा नगर परिषद दीनदयांत योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत लोणावळा शहरातील बेघरांची संख्या लक्षात घेऊन हिवाळ्यामध्ये त्यांचे थंडीपासून संरक्षण करण्यात आले. नागरी बेघरांना निवारा या घटकाच्या अंमलबजावणीसाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी दिलेले आदेशानुसार आणि निर्देशानुसार राज्य पातळीवरील समितीने याबाबतचे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना आदेश दिलेले आहेत आणि माननीय जिल्हाधिकारी हे नागरी बेघरांना निवारा या समितीचे जिल्हा समन्वयक आहेत. लोणावळा शहरातील बॅकग्राऊंडचे संरक्षण करण्यासाठी सर्वेक्षण आणि मदत पथकामध्ये शहर अभियान व्यवस्थापक दिलीप गायकवाड, विशेष पथकाचे सदस्य विजय साळवे, विजय अनिल बागो, राकेश प्रकाश रिले, महामुनी चॅरिटेबल ट्रस्टचे प्रफुल काकडे, पोलीस कॉन्स्टेबल जितेंद्र पोखरकर, मावळ वार्ताचे कॅमेरामॅन महेश कांबळे, मुक्त पत्रकार सुनील म्हस्के यांचा पथकात समावेश होता. मुख्याधिकारी विजय सरनाईक यांच्या मार्गदर्शनात सदरील बेघरांचे संरक्षण करण्यात आले.
मी ॲडव्होकेट प्रीती वैद्य. आमचा किनारा वृद्धाश्रम म्हणून आहेरवाडे इथे कामशेतला वृद्धाश्रम आहे आणि आम्ही दर रविवार म्हणजे आम्ही रोजच्या रोज इथे येत असतो रेल्वे स्टेशनवरती. आणि ही आमची किनारा वृद्धाश्रमाची टीम आहे. माझ्यासोबत गिरीश कुलकर्णी सर आहे, ही बेबी नंदा आहे आणि आम्ही नेहमी आमच्यासोबत असे जेवण ठेवत असतो.
आणि आमच्यासोबत असे कपडे असतात ज्याच्यामध्ये ब्लँकेट, स्वेटर, त्यांना शर्ट, पॅन्ट आणि साड्या असतात आणि नेहमी पाण्याच्या बाटल्या सुद्धा आमच्या सोबत असतात. तर अतिशय गरजू माणसं आम्हाला इथे सापडत असतात. आज आम्हाला एक जोडपं सापडलेलं आहे ज्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे. तुम्ही त्यांची जखम बघू शकता. बाबा, तुमची जखम दाखवा हाताची, इतकी त्यांची जखम, हे पहा त्यांच्या हाताला केवढं लागलंय आणि ह्यांना अतिशय मदतीची गरज होती, तर आम्ही ती जखम झाली आहे. ही त्यांची बायको आहे, बिचारे दोघं काळजीमध्ये बसले होते की आपलं कसं होणार, पण आम्हाला हे दिसले आणि आम्ही आता त्यांना घेऊन चाललोय.
आम्ही लोणावळा शहरामधले जे काही सार्वजनिक ठिकाणं आहेत, रेल्वे स्टेशन आहे, बस स्टँड आहे किंवा इतर सार्वजनिक ठिकाणे, अशा ठिकाणी जे काही रस्त्यावर उघड्यावर रात्री झोपणारे असे बेवारस लोक आहेत किंवा असे कामगार लोक आहेत, तर अशांचा सर्वे करण्यासाठी आम्ही फिरत आहोत. आज या ठिकाणी योगायोगाने अशा बेवारस लोकांना मदत करण्यासाठी किनारा आश्रमाची लोकसुद्धा या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत. हे सगळं पाहून बरं वाटलं की मदत करणारे गरीब गरिबांना आणि बेवारसांना मदत करणारी माणसं कोणीतरी आहेत, याचा हा स्वयंसेवी संस्था आहेत आणि भविष्यात निश्चितपणे अशा लोकांसाठी ती मदत होईल.
काही स्वयंसेवी संस्था आहेत, स्वयंसेवी संस्था आहेत.
यस, धन्यवाद. मी दिलीप गायकवाड, शहर अभियान व्यवस्थापक, लोणावळा नगर परिषद.
दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी अभियानाअंतर्गत नागरी बेघरांना थंडीपासून संरक्षण करण्यासाठी मदत करण्यात येणार असून त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था सुद्धा भविष्यात केली जाणार आहे. लोणावळा शहरामध्ये दिवसेंदिवस बेघरांची संख्या वाढत असल्यामुळे किमान दोनशे बेडचा चोवीस तास चालणाऱ्या नागरी निवारा कायमस्वरूपी बांधकामासाठी नगर परिषदेच्या वतीने अंमलबजावणी करण्यास गरजेचे आहे. सर्वेक्षणाच्या वेळी रात्री दोन तासांमध्ये शंभरपेक्षा अधिक बेघर लोक आढळून आले असून यापेक्षा सुद्धा अधिक बेघर लोक असण्याची शक्यता आहे, असे पथक प्रमुख दिलीप गायकवाड यांनी सांगितले. लोणावळा शहरातील बेघर लोकांना रोज सायंकाळी सात वाजता कुरवंडे येथील शिवमंदिर ट्रस्टच्या वतीने लोणावळा बाजारपेठेतील गुरुद्वारा यांच्याकडून अन्न वाटप केले जाते.
नमस्कार, मी दिलीप गायकवाड, लोणावळा नगर परिषदमध्ये दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियानामध्ये शहर अभियान व्यवस्थापक म्हणून काम करतो. दोन हजार चौदापासून केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान राबवलं जातं. या अभियानामध्ये शहरातील गरिबी कमी कमी करण्यासाठी विशेष असे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि या उपक्रमाचा भाग म्हणून शहरामध्ये जे वाढते बेघर आहेत त्या बेघरांसाठी व्यवस्थापन करणे, त्यांना कायमस्वरूपी निवारा, सार्वजनिक निवारा उपलब्ध करून देणे हा या घटकाचं काम आहे. अर्थात बेघरांसाठी निवारा असा घटक आहे आणि या घटकामध्ये दोन हजार चौदापासून सातत्याने काम करणं सुरू आहे. दोन हजार एकवीस दोन हजार एकवीसमध्ये चोवीस डिसेंबरला महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाने एक परिपत्रक काढलं होतं आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी रस्त्यावर व उघड्यावर झोपणाऱ्या बेघर व्यक्तींचे हिवाळ्यात थंडीपासून संरक्षण करण्यासाठी विशेष असा मदत या बेघरांना प्रत्येक नगर परिषदेने, महानगरपालिकेने केली पाहिजे असे आदेश काढलेले होते. आणि या नगरविकास विभागाच्या परिपत्रकानुसार माननीय जिल्हाधिकारी हे प्रत्येक जिल्ह्याचे समन्वय अधिकारी म्हणून ते काम करत आहेत आणि या पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या आलेल्या आदेशाप्रमाणे आणि राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे, परिपत्रकाप्रमाणे लोणावळा नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेघर लोक आढळून येतात. आणि मग आता या थंडीत या बेघरांची खूप दुरावस्था होते आणि या थंडीपासून त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून सध्या आमचे मुख्याधिकारी श्री विजयकुमार सरनाईक यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी कार्यादेश काढलेले आहेत आणि त्या कार्यादेशामध्ये त्यांनी बेघर सर्वेक्षण आणि मदत पथकाची एक टीम तयार केलेली आहे आणि या टीमच्या आदेशानुसार एकोणतीस तारखेला शहरातील रात्री साडेदहा ते साडेबारा या वेळामध्ये लोणावळा शहरामधील जे काही सार्वजनिक ठिकाण आहेत, रेल्वे स्टेशन आहे, बसस्टँड आहे, त्याचबरोबर शिवाजी चौक आहे, मंडई आहे, अशा सार्वजनिक ठिकाणच्या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेला नगर परिषदच्या या पथकाने सर्वेक्षण केलं आणि या सर्व सर्वेक्षणामध्ये शंभरपेक्षा अधिक बेघर लोक आढळून आले. आणि या बेघरांना आता थंडीपासून संरक्षण करण्या म्हणजे संरक्षण करण्यासाठी त्यांना जे काही ब्लँकेट, चादरी, स्वेटर, कानटोप्या अशा प्रकारचं जे साहित्य आहे ते वाटप करणं गरजेचं आहे. आणि लोणावळा शहरामध्ये हा प्रश्न अगदी दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. आम्ही लोणावळा नगर परिषदच्या वतीने अशा बेघरांना जवळच्या शेल्टरमध्ये से स्थलांतरित करण्याचा प्रयत्न केला, परंतु हे जे बेघर आहेत या बेघरांना हा लोणावळा आणि खंडाळा परिसरच अधिक चांगला सुटेबल वाटत असल्यामुळं ते सातत्याने त्यांच्या अगदी अन्नवस्त्र निवाऱ्याच्या किती अडचणी झाल्या तरी लोणावळा खंडाळा परिसरामध्येच हे बेघर मोठ्या प्रमाणात आढळून येतात. इथे मुंबई आणि पुणे या दोन शहराच्या अत्यंत सेंटरला हे लोणावळा खंडाळा परिसर असल्यामुळं, त्याचबरोबर या पर दोन्ही परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असल्यामुळं जे बेघर लोक आहेत त्यात बेघर बऱ्यापैकी भिक्षा मागून जगणारे लोक आहेत किंवा अनेक अस्थायी स्वरूपामध्ये बिगारी काम करणारे लोक आहेत, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये स्वच्छता काम करणारे लोक आहेत किंवा इतर जे काही जे हलके कामं आहेत, साधे कामं आहेत, अशा मोलमजुरीच्या कामाला येणारी लोकं आहेत प परगावहून, अशा सगळ्या लोकांना एक प्रकारची सुरक्षितता वाटते आणि त्यामुळं ही बेघरांची संख्या लोणावळा खंडाळा परिसरामध्ये जास्त वाढत आहे. तर हा प्रश्न सुटावा म्हणून शासनाने जे काही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयाला अधीन राहून नगर परिषदच्या वतीने या बेघरांची तात्पुरती निवाऱ्याची सोय करणं गरजेचं आहे. एकंदरीत हे सर्व परिस्थिती पाहता मागील अनेक वर्षापासून लोणावळ्याचा विचार केला तर साधारणतः दर पंधरा दिवसाला एका बेघर बेवारस व्यक्तीचा रस्त्यावर मृत्यू होतो. त्याला अन्न नाही किंवा निवारा नाही किंवा औषध नाही किंवा अन अनेक इतर कारणं आहेत. अशा कारणामुळं दर पंधरा दिवसाला एक जर बेघर व्यक्तीचा रस्त्यावर मृत्यू होत असेल तर ही समस्या अत्यंत गंभीर आहे. आणि शासनाने दिलेल्या आदेशानुसार शह आपल्या लोणावळा खंडाळा परिसरातील ह्या बेघरांची व्यवस्था करण्यासाठी तात्काळ तात्पुरता निवारा उपलब्ध करणं आणि दोनशे खाटांचा किमान दोनशे खाटांचा कायमस्वरूपी डे नाईट असा सार्वजनिक निवारा उपलब्ध करून देणं ही आजची मोठी गरज आहे. आणि त्या दृष्टीनं माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही लागलीच त्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या बेघरांचा जो प्रश्न आहे आपल्या लोणावळा खंडाळा परिसरामधला तो कायमस्वरूपी कसा सुटेल आणि त्या बेघरांची कायमस्वरूपी व्यवस्था कशी होईल हा प्रयत्न यापुढे आम्ही अभियानाच्या वतीने करणार आहोत. Thank you.
Maval वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.